तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे तुम्ही? आणि आपण सकाळी सकाळी का बरं जातोय? तर आज आहे सव्वीस जानेवारी आणि सत्याहत्तरवा रिपब्लिकन डे. तर आता आपण जाऊ सेलिब्रेट. आता सर्व पोरे येणार आहे, हळूहळू चालले. तर आता बघू आपण शाळेमध्ये जाऊ आणि M S R T C depot तिथे पण जाऊ आपण. तर चला. तर पोरांसाठी आणण्यासाठी हे बसेस गेले होते. मानव विकास या बसेस असतात पोरांसाठी. आणि सकाळी सकाळी आता थोड्या वेळातच गर्दी होणार आहे. आणि काही पोरं शाळेत जात आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा पोरी आहेत. आणि कंट्रोल रूममध्ये मस्त गाणं लावलं आहे आपल्या सव्वीस जानेवारीचं. आणि पोरी पण ड्रेस घालून आलेत, दाखवतो मी. हे बघा, डेपोमध्ये पण तयारी झाली आहे. आणि फळ्यावर सव्वीस जानेवारी देत आहे. आणि त्याच्यानंतर रांगोळी वगैरे आणि आखून ठेवले सर्व त्यांनी, सर्व रांगोळी काढली. आणि गोळे साहेब येत आहे. आणि सर्व कंडक्टर, ड्रायव्हर, ऑफिस ऑफिसमधले स्टाफ, सिक्युरिटी सर्व आलेत.
म्हणजे अं, प्रजासत्ताक दिन म्हणजे आपल्याला एकोणावीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास या रोजी आपण जे संविधान आकारलं, अंगीकारलं सगळं टोटल, त्यामुळे ह्या दिवसापासून माणसाला लोकशाही, खऱ्या अर्थाने लोकशाही
इकडून छान मांडवी अशी
आपल्याला जे अं, पूर्ण कामकाज किंवा ज्या तुम्हाला सवलती ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या तुम्हाला एकोणावीसशे पन्नास पासून ह्या लागू झाल्या आहेत. म्हणून आपण हा तो सव्वीस जानेवारी म्हणून हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपण आपलं योगदान आपल्या एस टी महामंडळ.
देशाचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन ह्या प्रजासत्ताक शब्दातच या प्रजासत्ताक दिनाचा अर्थ आहे. प्रजासत्ताक म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राष्ट्र, प्रजा प्रजेचं राज्य. प्रजासत्ताक म्हणजे प्रजे प्रजेची सत्ता. तर मग जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा आपण जी लोकशाही स्वीकारली, ते सांगितलं लोकांनी लोकांसाठी चालवलेलं शासन म्हणजे लोकशाही स्वीकारली. तर मग ह्या लोकशाहीत लोकशाही आपण सगळ्यांनी समजून घेतली, त्याचं आचरण आपल्या दैनिक आयुष्यात करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता आचरण करणं म्हणजे जसं निमसे साहेबांनी सांगितलं, आपण रापो महामंडळ आपल्या राज्यात परिणामी आपल्या देशात आपण जी सेवा देतो, जी प्रवासी सेवा देतो, मग आपलं आपण देशासाठी योगदान नक्कीच आपल्या कार्यातून देतो आणि अजून जास्तीत जास्त दिलं पाहिजे. आपलं काम आहे प्रवाशांची सेवा करणं, प्रवाशांना उत्तमात उत्तम सो सोयी प्रवास सुविधा पुरवणं. तर आज रोजी आपण सगळेजण निश्चय करूया, एक सुजाण नागरिक म्हणून आपल्याला समाजात कसं चांगलं राहता येईल आणि आपले एक कर्तव्य म्हणून जे आपल्याला आपल्या महामंडळाने कर्तव्य दिले ते आपलं आपलं कर्तव्य एक उत्तमरित्या पार पाडू.
आणि कार्यक्रम झाला आहे, आता व्हिडिओ वाटते. धन्यवाद. तर M A M S R T C Peth depot यांचा झेंडा फडकवून झाला आहे. तर आपण तर आपल्याला वेळ भेटला तर आपण शाळेमध्ये पण जाऊ. पण सध्या M S R T C Peth डेपोचं यांचं झेंडा वंदनचा कार्यक्रम तुम्ही बघितला. तर नंतर भेटू आता. आठ वाजलेत, आता शाळेत जाऊन बघू. पण विद्यार्थी सर्व येऊ राहिलेत. पण हे बघा, विद्यार्थी येते आहे, कार्यक्रम झाला आहे त्यांचा वाटतं. ही शाळा कॉलेज आहेत आणि कार्यक्रम पण पूर्ण झालाय, झेंडा पण फडकवून झालेला आहे आणि पोरींना बिस्किटे वाटलेत वाटतं सर्व पोरांना. तर मित्रांनो, कार्यक्रम झाला आहे आणि चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
इकडं नाही, इकडनं तिकडनं.